हरिपूर रोडवर हॉटेल वेटरचा निर्घृण खून, दोघे हल्लेखोर ताब्यात, दोघेही संशयित हल्लेखोर अल्पवयीन. सांगलीतील हरिपूर रोडवर सूरज अलिसाब सिद्धनाथ या हॉटेल वेटरचा निर्घृण खून करण्यात आलाय. या हॉटेल कामगारावर दोघा हल्लेखोरांनी तब्बल 22 वार करत त्याची निर्घृण हत्या केली. प्रथमदर्शनी अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचं पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात आले असले तरी खुनाचा प्रकार पाहता यामागचं कारण वेगळे असण्याची शक्यता आहे. या घटनेत मयत सूरज याच्या डोक्यावर, गळ्यावर, छातीवर, खांद्यावर, पोटावर, पाठीवर धारदार हत्याराचे 22 वार करण्यात आलेत. सदर खुनाची घटना सांगली हरिपूर रस्त्यावर तेलंग कृपा बंगल्यासमोर रात्री 11च्या सुमारास घडली. घटनास्थळी मयत सूरजची दुचाकी आणि मोबाईल ही सापडलाय. मयत सूरज हा हरिपूर येथील संगम हॉटेल इथं वेटर म्हणून काम करत होता. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले सह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे. या घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी आणि PSI Deepak Gaikwad यांनी यातील दोघा संशयितांना ताब्यात घेतले असून दोघेही संशयित हे अल्पवयीन असल्याचं सांगण्यात आलंय.